भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी वाडा तालुक्यातील कुडूस, दिलशी प्रतिष्ठान आदी भागामध्ये भिवंडी लोकसभा क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. मागील निवडणुकीत कपिल पाटील यांना मतदारसंघात मोठे मताधिक्य मिळाले होते. या दृष्टीने या मेळाव्याकडे सर्वांचे लक्ष लागू नये. भाजपा तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी सलग तीन वेळा कपिल पाटील यांना वाडा तालुक्यातील मतदारसंघाचा दौरा करून तालुका पिंजून काढला आहे. भारतीय जनता पक्षाने केलेली विकास कामे यासह आरोग्य, क्रीडा, शिक्षण या क्षेत्रात गेल्या दहा वर्षात झालेले आमूलाग्र बदल या गोष्टी तालुक्यातील मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे काम मंगेश पाटील यांनी केले आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या सुरुवातीपासून भाजपा तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी संपूर्ण तालुक्याचा दौरा करून पंचायत समिती गणवाईज बैठका घेऊन सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेतले आहे. या सर्व गोष्टींचा फायदा कपिल पाटील यांना येणाऱ्या निवडणुकीतून ते विजयाची हॅट्रिक करतील का, असे मतदारांमध्ये बोलले जाते. यावेळी तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
आणि नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्राच्या विकासाचं केंद्र भूपेंद्र देवेंद्र.
सरकारचे जातात, राज्य सरकारचे सुरू होतील. <clears throat> राज्य सरकारचे सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अनेक अशा लाभाच्या योजना आहेत. उज्ज्वला योजना असेल, गोरगरीब जनतेला ज्यांच्याकडे पिवळं कार्ड आहे, केसरी कार्ड आहे, त्यांना पाच किलो महिन्याला जे फुकट धान्य मिळते, फ्री धान्य, हा मोदीजींनी खऱ्या अर्थाने गरीब कल्याण योजना काढून आपल्या गरीब बंधू भगिनींचा सन्मानच केलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी घेऊन आपण जनतेपर्यंत जातच असतो. पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये आपली परिस्थिती काय होती, आता आपण नेमकं कुठे उभे आहोत, ह्याच्यावर आपण आपल्या घरातच चर्चा करणार आहोत. आणि मला मंगेशने माहिती दिली की मागच्या वेळेला ह्या जिल्हा परिषद गटामध्ये तीस तेवीस हजार मतदान होतं, आता सव्वीस हजार मतदान झालेलं आहे. मला असं वाटतं की वाडा तालुक्याची भिवंडी ग्रामीणमध्ये जेवढं मतदान आहे त्याच्या पन्नास टक्के मतदान तर एकाच ग्रामपंचायतमध्ये आहे, एकाच जिल्हा परिषद गटात आहे. मग एकाच जिल्हा परिषद गटाला फोकस केल्यानंतर काय होऊ शकेल हे तुम्ही प्रत्यक्षात काम केल्यावर तुम्हाला बघायला मिळेल. आणि म्हणून तुमची सगळ्यात जास्त जबाबदारी आहे ह्या जिल्हा परिषद गटाला फोकस करून आपल्याला अधिकार, मी मगाशी सांगितलं, कारण आपण विकास केलेला आहे. विकासाच्यामुळे जनतेपर्यंत पोचून आपल्याला जनतेला मोदीजींचा नमस्कार सांगून मत मागण्याचा खऱ्या अर्थाने अधिकार आहे. मोदीजींनी आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना जेव्हा राष्ट्रीय कार्यकारिणी होती तेव्हा संदेश दिलेला आहे की जनतेपर्यंत जाऊन माझा नमस्कार जनतेला सांगाल का, माझा निरोप जनतेला सांगा, नमस्कार सांगा की तुमच्यासाठी अजून काय योजना केल्या पाहिजेत त्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घ्या. अशा सगळ्या सूचना मोदीजींनी आम्हाला केल्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी गाव चलो अभियानाअंतर्गत.